अयोध्या येथील रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त पुलगाव येथील सेवा फाउंडेशनच्या वतीने 501 किलोचे लाडू बनवण्याचे काम 2 ते 3 दिवसापासून सुरू आहे. या लाडूच्या प्रसादाचे वितरण 22 जानेवारीला पुलगाव येथे प्रत्येक चौका चौकामध्ये होणार आहे.
प्राणप्रतिष्ठा होऊन राहिल्या, तर आपल्या मनात कसा संकल्प आला की 501 किलोचे लाडू वाटावं? हा कोणत्या फाउंडेशनचा आहे की आपला पर्सनल आहे?
श्री राम जन्मभूमी राम मंदिराचं प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारीला होणार आहे. त्या प्रित्यर्थ आपण सेवा फाउंडेशन पुलगावच्या माध्यमातून 501 किलो लाडूचं वितरण प्रसाद म्हणून आपण पूर्ण पुलगाव शहरातील प्रमुख चौकामध्ये करणार आहोत. माझ्या मनामध्ये हा विषय त्यावेळेस आला की संपूर्ण भारतभरामध्येच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये राम प्राणप्रतिष्ठा ज्या दिवशी होणार आहे त्या दिवशी उत्साहाचं वातावरण आहे. आपल्या पुलगाव शहरामध्ये सुद्धा आपण असा एक कार्यक्रम करावा, कारण मी सुद्धा एक कारसेवक आहे. ज्यावेळेस दुसरी कारसेवा झाली होती त्यावेळेस आम्ही पुलगाव शहरातून, मी त्यावेळेस बजरंग दलाचा संयोजक म्हणून काम करत होतो आणि फर्स्ट इयरला मी शिकवत होतो. त्यावेळेस आम्ही पुलगाव शहरातून जवळपास 40 कार्यकर्ते अयोध्येसाठी निघालो होतो. त्यावेळेस एक असा मनामध्ये एक म्हणजे इच्छा होती की राम मंदिर व्हायला पाहिजे आणि आपला आराध्य प्रभू श्रीराम आपल्या भव्य मंदिरामध्ये विराजमान झाले पाहिजे. त्यासाठी अविरत एक 500 वर्षाचा संघर्ष संपूर्ण हिंदू जनतेने केलेला आहे. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की एक 500 वर्षाचा जो संघर्ष आहे आणि त्यानंतर आपल्याला जो विजय मिळालेला आहे आणि 22 जानेवारीला आपल्या प्रभू श्रीराम आपल्या भव्य मंदिरामध्ये विराजमान होते आहे. त्यामुळे आपणही असं ठरवलं की या संघर्षाच्या विजयाचा आनंद आपण 500 किलो लाडू प्रसाद म्हणून वितरण करून आपण साजरा केला पाहिजे. म्हणून हा आपण 500 किलो लाडू वाटण्याचा संकल्प आपण केलेला आहे. सेवा फाउंडेशनचे संपूर्ण पदाधिकारी आणि आपले हितचिंतक यामध्ये संपूर्ण लोकांचा सहभाग आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम इथे करतो.
आता मंगेश भाऊनी सांगितलं की सेवा फाउंडेशनच्या वतीने 500 किलोचे लाडू 22 तारखेला प्रत्येक चौका चौकात वाटणार आहे.
सतत 7, 8, 10 बाया घेऊन लाडू बनवून राहिलो.
हा
अंदाजा आपले 7-8 हजार लाडू बनलेले आहे.
हा
आता अजून बनणं सुरूच आहे.
किती लाडूचा आपण काढणार आहे, किती बनवणार?
आपण संकल्प आपला आहे 15,000 लाडूचा संकल्प आहे, ते आपण पूर्ण करणार आहे.
हा, आणि किती दिवसात तयार होणार आहे?
हा, ते आपल्याला अजून एक दिवस लागेल उद्याचा. आणि त्याच्यानंतर जे आमचे जे आहे, आम्हाला जे मंडळाने हे काम दिलेलं आहे ते आता काम उद्यापर्यंत आमचं पूर्ण होणार आहे.
महाराज, मला एक सांगा, आपण किती दिवसापासून आता हे काम करून राहिलेले आहे अंदाजे?
मला तर 20-25 वर्ष झाले या फील्डमध्ये आहे मी, या याच्यात आहे मी 20-25 वर्षापासून काम सुरू आहे.
हा हा हा
आणि मला पार्टीचे काम देतात आणि ते जे त्यांचं जे मंडळ आहे ते ते आहे मंगेश भाऊचं जे काही आहे ते ते आम्हाला काम देत राहते सतत.
हा.
पार्टीचे मोठे मोठे यायचे सगळे मोर्चाचे वगैरे हे ते काम देत राहते.
धन्यवाद. आता जे कार्यक्रम होणार आहे 22 तारखेला, त्यानिमित्ताने सेवा फाउंडेशनच्या वतीने 501 किलोचं लाडू बांधण्याचं काम सुरू आहे.
हा, सेवा.
maharashtra TV24 साठी संतोष देशमुख, वर्धा.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना, साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें 3502300.